आजच्या नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत कॉलेजच्या मुली आहेत. तुम्हाला असुरक्षितता जाणवते का ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला वगैरे जातायत? काही अडचणी येत आहेत का तुम्हाला?
अडचणी काय नाही आहेत, पण बसमधून येताना ते प्रवास बरोबर नाही आहे. रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ते हेच कळत नाही.
बरं, काही म्हणजे शासनाच्या सवलती तुम्हाला त्याच्यामधून तुम्हाला काही समाधान वगैरे व्यक्त होत आहे का?
नाही, काहीच नाही.
काही रस्त्याने मुलं वगैरे असतात तुमच्याकडं हे करतं, त्या दरम्यान तुम्हाला पोलिसांची प्रशासनाची गरज वगैरे कधी लागते?
नाही.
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 बरं, तुम्ही एक सक्षम मुली म्हणून वावरत असताना कॉलेजला वगैरे काय काळजी घ्यायला पाहिजे इतर तरुणींनी? जसं की तू एकदम फ्रेंडली सारखी फिरतीस, आम्हाला सातत्यानं दिसतीस, तू बस स्टँड टू कॉलेज तुझं शैक्षणिक काम पाहताना काय कसं फ्री राहायला पाहिजे मुलींनी? कसं कसं फ्री राहायला पाहिजे?
सगळ्यांनी सगळ्यासोबत फ्रेंडली वागायला पाहिजे आणि जे काय आपलं नातं आहे ते फ्रेंडली आहे ते तसंच राहायला पाहिजे.
बाकी इतर पण चेहऱ्यावर हास्य, म्हणजे काही अडचणी वगैरे येत आहेत का सध्या शैक्षणिक कामामध्ये? बर, काही तुम्हाला शासनाकडून काही योजना वगैरे काही अपेक्षा आहे? नाही आहे. आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये. मागच्या वर्षी बऱ्याच पॉलिटिकल राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी, बीड जिल्ह्याच्या खासदार, आता माजी खासदार म्हणावं लागेल प्रीतम मुंडे हे मागच्या नवरात्र दुर्गा महोत्सव दरम्यान त्या उपस्थित होत्या. मात्र आता आपण तरुण जे विद्यार्थिनी आहेत त्यांना इन्व्हॉल्व केले. काय या सरकारकडून काय अपेक्षा आहे तुला? काय द्यायला पाहिजे सरकारनं तुला शैक्षणिक कामामध्ये? काही सांगता येईल का तुला? कुटुंबाची परिस्थिती कशी आहे, त्याच्यामध्ये तुमचा उदरनिर्वाह चालतो का? शैक्षणिक म्हणजे तुझ्या शिकण्यामध्ये वगैरे काही अडचण निर्माण होते का? हा, काही अडचण वगैरे नाही आहेत? बर, कसं आई वडील वगैरे काय करतात?
शेतात करतात.
बर, मग म्हणजे कौटुंबिक लागणारा खर्च आणि त्यानंतर शिक्षणाचा खर्च हा पेलतो का कुटुंबाला तुला?
नाही.
नाही पेलत. मग काय मग सरकारकडून काही अपेक्षा आहे का तुमच्यासाठी? स्पेशल काही योजना वगैरे काढाव्यात का? तुम्हाला शिष्यवृत्तीमध्ये वाढ वगैरे करावी का असं वाटतंय?
शिष्यवृत्ती. शिष्यवृत्ती.
किती वार्षिक किती भेटायला पाहिजे सरकारकडून अशी मागणी आहे? तू आमची नवदुर्गा आहेस, आज विशेष कार्यक्रमामध्ये थेट सरकारला काय मागणं असणार आहे तुझं?
25,000.
25,000 रुपये शिष्यवृत्ती द्यावी. बाकी इतर पण तरी कोणतं गाव तुझं? उठ.
नाही कुठं.
नाही का? बरं, काय सरकारकडून काही योजनाची वगैरे अपेक्षा आहे तुला शैक्षणिक कामामध्ये?
नाही, तशी काही नाही, पण स्कॉलरशिप भेटायला पाहिजे.
आता याच्यामध्ये जे कुटुंब आहेत, खरं तर मुलींना शिकवायचं म्हणलं की मोठी अडचण दिसते त्यांना, किंवा आपली मुलगी कुठंतरी कॉलेजला जाऊन शिकतीये आणि त्यानंतर कुटुंबाची म्हणजे काहीशा वेदना म्हणलं तर आई वडिलांच्या वेगळ्या असतात. मग ते त्या संदर्भात आई वडिला, इतर आई वडिलांना तुझं काय आव्हान असणार आहे? काही सांगू शकतील का आम्ही कसं राहतो कसं नाही, आमची काळजी करण्यासारखा काही विषय नाही असं वाटतंय तुला?
आमची काळजी नाही, असं काही नाही.
हां, तुला अडचण वगैरे काय येते का एखाद्या वेळेस रस्त्याची वगैरे मुलं तुझ्याकडे बघतायत त्यावेळेस पोलीस प्रशासनाची वगैरे काय अडचण वाटते काय?
नाही.
बरं, तू एकदम सक्षमपणे रोज कंटिन्यूमध्ये शाळेला ये जा करतीस, त्यावेळेस म्हणजे कसं कसं फ्रेंडली राहतीस? चेहऱ्यावर एकदम हास्य, दिवसभरातला कुठल्याही शैक्षणिक कामाचा थकवा वगैरे तुझ्या चेहऱ्यावर जाणवत नाही. कसं फ्रेंडली कसं राहायला पाहिजे इतर मुलींनी?
सर्वांनी फ्रेंडलीच राहायला पाहिजे.
बाकी इतर डबल त्या तरुणीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. काय इतर मुलींसाठी काय आव्हान असणार आहे? कारण की बऱ्याच मुली जे आहेत ते 10वीपर्यंत शिकतात, त्या पुढं कॉलेज BA वगैरे कुठलं शिक्षण घेत नाही, ते त्याच्यासाठी काय आव्हान असणार आहे?
त्यांची घरची परिस्थिती आहे ती बरोबर नसेल किंवा त्यांच्या आई वडिलांना म्हणजे जे काही खर्च आहे ते झेपत नसेल तर सरकारने आम्हाला शिष्यवृत्ती द्यायला पाहिजे.
बरं, आता काही कुटुंब तुला बघतायत लाईव्हच्या माध्यमातून, मला एक सांग, ते आई वडिलांना तुझं काय सांगणं असणार आहे? किंवा काही आई वडील असे पण आहेत की मुलीला कॉलेजला वगैरे शिकवाय पाठवत नाहीयेत, त्यांच्यासाठी काय सांगणं असणार आहे?
एवढंच की मुलींना शिकू द्या, त्यांच्या पण इच्छा असतात. एवढंच सांगणं आहे की.
धन्यवाद. या ठिकाणी नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आपण बसमध्ये आहोत आणि बस स्थानकावरती या बसमध्ये बसलेल्या नवदुर्गा विशेष मुलांच्या आपण प्रतिक्रिया घेतात. मात्र असेच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.